तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, प्रॉपर्टीवर जाऊ नका असं म्हणत एका बापानं हंबरडा फोडलाय, कारण त्याच्या डॉक्टर मुलीनं नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून जीव दिलाय. नुकतंच पंकजा मुंडे यांचे पी अनंत गर्जे यांच्या पत्नी gauri garje यांनी सासरच्या आणि नवऱ्याच्या त्रासामुळे स्वतःला संपवलं. त्यांच्याच वडिलांनी हे वक्तव्य केलंय. बरं, ही अशी एक घटना आहे का? तर नाही. याआधी घडलेलं vaishnavi hagwane प्रकरण असेल, नाशिकचं एक प्रकरण असेल, अशी अनेक प्रकरणं याची ताजी उदाहरणं आहेत. पण म्हणजे प्रत्येक मुलीच्या बापाचं स्वप्न असतं की आपल्या मुलीचं सासर हे श्रीमंत असावं, तिला भविष्यात कशाचीही कमी पडू नये. पण आज तोच बाप ओरडून सांगतोय की मुलीला श्रीमंत घरात देऊ नका. एका बाजूला अशा भयंकर घटना घडतायत तर दुसरीकडे अजून सुद्धा मुलीचं लग्न पैशांसाठी श्रीमंत घरात लावून दिलं जातं. पण मग फक्त प्रॉपर्टी बघून मुलीचं लग्न करणं कितपत बरोबर आहे? श्रीमंत घरात दिलेल्या मुलींसोबतच अशा वारंवार घटना का घडतायत? मग मुलीला श्रीमंत घरात द्यायचंच नाही का? हे सगळंच जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीत मुलीला घराची लक्ष्मी मानलं जातं. ती आई वडिलांच्या काळजाचा तुकडा असते, जिच्या असण्यानं घराला घरपण येतं. मुलीचं आणि बापाचं नातं तर खूप खास असतं. बाप मुलीला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपत असतो आणि तोच बाप जेव्हा तिच्या लग्नाची वेळ येते तेव्हा काळजावर दगड ठेवून तिला दुसऱ्याच्या हाती सोपवतो. खरं तर लग्न दोन व्यक्तींचं होत असलं तरी नातं मात्र दोन घरांचं जोडलं जातं. प्रत्येक मुलीची अपेक्षा असते की तिला माहेरी जसं प्रेम भेटलं तसंच प्रेम सासरी भेटावं, मायेची माणसं भेटावी. पण आजकाल लग्न करताना सासरची माणसं बघण्याआधी प्रॉपर्टी बघितली जाते, समोरच्या पार्टीकडे किती पैसा आहे हे बघितलं जातं आणि याच श्रीमंतीला भाळून बाप पोरीचं लग्न श्रीमंत घरात करून देतो. पण हीच श्रीमंती पुढे जाऊन शंकेचं, छळाचं आणि शेवटी मरणाचं कारण बनते. असंच एक प्रकरण मे महिन्यात घडलं, vaishnavi hagwane प्रकरण, ज्यामध्ये वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या लग्नात तब्बल 51 तोळं सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी, हुंडा देऊन एका श्रीमंत घरात मुलीचं धूमधडाक्यात लग्न लावून दिलं. पण तरीही सासरच्यांनी मुलीचा पैशांसाठी छळ केला आणि वैष्णवीनं अखेर टोकाचं पाऊल उचललं. यानंतर आता पुन्हा dr gauri garje प्रकरण घडलंय, ज्यामध्ये सुद्धा नवऱ्याच्या अनैतिक संबंधांमुळे आणि सासरच्या त्रासापायी गौरीला आपला जीव गमवावा लागलाय. आणि आता त्याच गौरीचे वडील रडून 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 सांगतायत की तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, प्रॉपर्टीवर जाऊ नका. तसं बघायला गेलं तर आई वडिलांचीच इच्छा असते की मुलीला श्रीमंत सासर मिळावं. पण म्हणजे श्रीमंताच्या घरात पोरगी दिली की तिला कसलीच कमी भासणार नाही, आपली पोरगी कायम सुखात नांदेल, ही मानसिकता तयार झाली कुठून? तर ही मानसिकता आज उद्या तयार झालेली नाहीये. तर आपल्या समाजात वर्षानुवर्ष एक गोष्ट पायरवून बसली, ती म्हणजे श्रीमंत कुटुंब म्हणजे सत्ता, ओळख, पैसे आणि प्रभाव. ही भावना लोकांच्या मनात इतकी पक्की झाली आहे की लग्न ठरवताना ते आधी मुलगा कसा आहे यापेक्षा लोक त्यांचं घर किती मोठं आहे, त्यांच्याकडे पैसा किती हे बघतात आणि पोरीचं लग्न लावून देतात. शिवाय फक्त मुलीच्या घरचेच नाही तर आजकाल मुलीच्या पण खूप अपेक्षा असतात. मुलीला गावाकडचा शेतकरी नवरा नको असतो, त्यांना शहरात राहणारा भरमसाठ पैसे कमावणारा श्रीमंत मुलगा हवा असतो. आणि आपल्याकडे एक गोष्ट म्हटली जाते की जेवढी मोठी तेवढी खोटी. होतं काय, श्रीमंत घरातली पोरं लाडाकोडात वाढलेली असतात, त्यांना कसलीच कमी भासून दिली जात नाही. अधिकार गाजवणं हे त्यांच्या वागण्यात कायम येत असतं. त्यामुळेच जेव्हा अशा मुलांचं लग्न त्यांच्यापेक्षा गरीब असलेल्या मुलीसोबत होतं तेव्हा लग्नानंतर त्या मुलीचा छळ केला जातो, तिच्या परिस्थितीवरून तिला हिनवलं जातं. फक्त नवराच नाही तर घरातल्या सगळ्याच लोकांकडून तिला त्रास दिला जातो. आणि जेव्हा ती त्याविरुद्ध बोलते तेव्हा लग्न लावून देणारे तेच आई वडील गप्प बसण्याचा मार्ग सांगतात. काही मुली हे आयुष्यभर सहन करत राहतात तर काही मात्र या जगण्यालाच कंटाळतात. श्रीमंतीच्या चमकदार घरात गेल्यावर पहिल्या काही महिन्यातच त्यांना सगळं परफेक्ट वाटतं. मोठमोठं घर, महागड्या वस्तू, ब्रँडेड कपडे, सगळं अगदी स्वप्नासारखं. पण हळूहळू कळू लागणारं एक कठोर वास्तव म्हणजे पैसा असला म्हणजे मनही मोठं असतं असं नाहीये. काही घरात पैसा असतो पण बोलताना आदर नसतो, गाडी असते पण फिरायला वेळ नसतो, सोनं नाणं असतं पण प्रेमाची ऊब नसते, घर मोठं असतं पण मनाची दारं मात्र कायम बंद असतात. आणि अशा घरात गेल्यावर मुली हळूहळू आतून कासावीस होऊ लागतात. ना तिला तिची मतं विचारली जातात, ना तिच्या भावना समजून घेतल्या जातात. एका ठराविक चौकटीत तिला वागावं लागतं. हे कर, ते करू नकोस, तसं बोलू नकोस, आम्ही श्रीमंत आहोत, आमचं समाजात एक वेगळं स्टेटस आहे, हेच तिला कायम ऐकून घ्यावं लागतं. पण आता सगळीच श्रीमंत माणसं असं वागतात का? तर अजिबात नाही. काही गरीब घरातही मुलीला सासूरवास भोगावा लागतो, काही श्रीमंत घरातही मुलीला प्रेम मिळतं. याचाच अर्थ असा आहे की प्रॉपर्टी, पैसा, स्टेटस हे प्रश्न कधीच या घटनांमागचं मूळ कारण नाही आहे. समस्या पैशात नाही आहे, समस्या मानसिकतेत आहे आणि प्रवृत्तीत आहे. घरातले संस्कार कसे आहेत, मुलांना कसं वागायला शिकवलं जातं, राग, अधिकार, स्वभाव ही त्यामागची मुख्य कारण असतात. आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की वैष्णवी आणि गौरी या दोन्ही प्रकरणांमध्ये पैसा, पद, घर, स्टेटस यातलं काहीच त्या मुलीला वाचू शकलं नाही. कारण समस्या मुळात घरच्या आकारात किंवा पैशात नव्हतीच, समस्या घरातल्या विचारांमध्ये होती. त्यामुळे तुमची लेक श्रीमंत घरात द्या नाहीतर गरीब घरात द्या, पण घरातल्या लोकांची मानसिकता बघून द्या. श्रीमंत घर वाईट असता म्हणून भीती ठेवायची गरज नाही आणि गरीब घर चांगले असतात म्हणून अंधविश्वासही ठेवायला नाही पाहिजे. प्रत्येक नातं, प्रत्येक संस्कार, प्रत्येक घर पैशानं नाही तर संस्कारांनी टिकतं. मुलीचं लग्न कुठं करावं हा निर्णय पैसे बघून नाही तर माणुसकी, आदर आणि समजूतदारपणा, सुरक्षितता बघून घ्यायला हवा. बाकी तुमच्या सगळ्या मुद्द्यांबद्दल काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.